नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
राज्यातील मराठवाडा आणि विदर्भात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर AMRAVATI जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे तालुक्यातील दत्तापूर सेवा सहकारी संघ, चांदूर खरेदी विक्री संघ तसेच धामणगाव चांदूर रेल्वे बाजार समितीच्या वतीने पुढाकार घेत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मदत देण्यात आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल 3,53,000 रुपयांचे धनादेश जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करून शेतकरी मदतीसाठी योगदान दिले. काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात आणि AMRAVATIचे खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना चेक सुपूर्द करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI. बघा याबद्दल माजी आमदार वीरेंद्र जगताप आणि खासदार बळवंत वानखडे काय म्हणाले.
नाही, आज मी अभिनंदन खऱ्या अर्थानं करेल की नांदगाव कृषी, चांदूर रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समिती, धामणगाव रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खरेदी विक्री संघ या तालुक्यातील संस्था खरेदी विक्री असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, यांनी जो काही महाराष्ट्रावर संकट ओढवलं, ओल्या दुष्काळाचं म्हणा किंवा अतिवृष्टीचं, त्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी त्यांनी आपला निधी स्वखुशीनं जे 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 आपल्या परीनं कोणी 1.5 लाख केला, कोणी 1 लाख, कोणी अशा पद्धतीनं आज वीरेंद्रभाऊ जगताप माजी आमदार धामणगाव रेल्वे मतदारसंघ यांच्या नेतृत्वात ह्या सगळ्या संस्था आहेत आणि त्या संस्थांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, सभापती असेल, उपसभापती असेल, खरेदी विक्रीचे अध्यक्ष असतील, या सर्वांनी मुख्यमंत्री सहायता निधीत आपली निधी जमा केली.
विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या तीनही मागासलेल्या प्रदेशांवर शेतकऱ्यांनी जे पुराचं, नैसर्गिक आपत्तीचं, सततच्या पावसाचं संकट ओढवलं, त्या संकटामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आपल्याही संस्थांचं कर्तव्य आहे. म्हणून धामणगाव रेल्वे बाजार समिती, धामणगाव रेल्वे खरेदी विक्री, चांदूर रेल्वे बाजार समिती आणि चांदूर रेल्वे खरेदी विक्री संघ या चारही संस्थांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1-1 लाख आणि 50-50 हजाराचे चेक आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमचं अभिनंदनही केलं की सगळ्यात पहिल्या संस्था तुमच्या आहेत की तुम्ही असा पुढाकार घेतला आणि मुख्यमंत्री सहायता निधीसाठी निधी उपलब्ध करून दिला.